City India news, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
हजारो वंचितच्या कार्यकर्त्यांचा मोर्चा तहसीलवर धडकला. महाबोधी महाविहार बौद्धगया हे पवित्र ठिकाण एकोणीसशे एकोणपन्नासच्या अधिनियमानुसार परधर्मीयांच्या ताब्यात आहे. बौद्ध बांधवांचे धार्मिक भावनिक आस्था असणारे आणि बुद्धगयाच्या पावनभूमीमध्ये तथागत गौतम बुद्धांना संबोधी प्राप्त झाली. या पवित्र भूमीमध्ये चक्रवर्ती अशोक सम्राट यांनी महाबोधी महाविहार तेवीसशे वर्षांपूर्वी निर्माण केले, परंतु एकोणीसशे एकोणपन्नासच्या कायद्यामुळे सदर महाविहार हे परधर्मीयांच्या ताब्यात आहे. यासाठी देशभर महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलन अतिशय उग्र झालेले आहे. त्याच धर्तीवर लोणार तालुक्यामध्ये भाई महेंद्र पनाडे यांच्या नेतृत्वात लोणार बस स्थानकापासून मोर्चा निघाला. या मोर्चामध्ये हजारो बांधव सहभागी झाले होते. महाबोधी महाविहार मुक्त करा, मुक्त करा, महाबोधी महाविहार बौद्ध बांधवांच्या ताब्यात द्या, ताब्यात द्या, अशा गगनभेदी घोषणांनी संपूर्ण लोणार परिसर दुमदुमला. मोर्चाचे रूपांतर तहसील कार्यालयावर सभेत झाली. यावेळी पवन अवसरमोल युवा तालुका महासचिव यांनी प्रास्ताविक केले. प्रास्ताविकेमध्ये महाबोधी विहाराचा सखोल इतिहास त्यांनी विशद केला. यानंतर प्रवीण यांनी आपले मनोगत व्यक्त केले. यानंतर महेंद्र पनाड यांनी उपस्थित सर्व समाज बांधवांना मार्गदर्शन केलं. त्यांनी आमच्या मागण्या बिहार सरकारने आणि केंद्र सरकारने तात्काळ मान्य करून अंमलबजावणी केली नाही तर शेवटच्या श्वासापर्यंत संघर्ष करत राहू असा शासनाला इशारा दिला. नंतर पूज्य भदंत प्रियदर्शी यांनी शील प्रदर्शन शील प्रदान केले आणि तहसीलदार लोणार मार्फत सर्व समाज बांधवांच्या उपस्थितीमध्ये बिहार सरकारला निवेदन दिले. शेवटी राष्ट्रगीत गाऊन मोर्चा संपन्न झाला. या सभेचे बहारदार सूत्रसंचालन सागर पनाड यांनी केलं. या मोर्चात सर्व तालुक्यामधील बौद्ध अनुयायी हजारोने सहभागी झाले होते. हा ऐतिहासिक मोर्चा यशस्वी करण्यासाठी यांच्यासह हजारो बौद्ध बांधव उपस्थित होते. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी साहिल खान, उपसंपादक, बुलढाणा जिल्हा.